सरेआम मेरे भाई डॉक्टर ए पी सिंह को गाली गलौज करता है, मुझे करता है, मेरे पति मीना जी को, बाबा को, सबको धमकियां भी देता है और उसकी धमकियों के प्रूफ मेरे पास पड़े हैं वीडियो के रूप में। तो सरेआम धमकी देता है कि हिंदुस्तान में हम घुस के तुम्हें मारेंगे और सचिन जी को धमकी देता है कि उसको पता पड़ जाएगा हम क्या हैं, वो यही ना सोचे कि हम पाकिस्तान में, हम हिंदुस्तान नहीं पहुंच सकते। तो बहुत गलत इंसान है, वो हमेशा रेगुलर धमकियां दे रहे हैं। तो मैं इस भारत सरकार से और अपने योगी जी से ये प्रार्थना करूंगी कि इन चीज़ पे नोट किया जाए, क्योंकि जिस तरह वो धमकियां दे रहा है कहीं ना कहीं मुझे डर लगता है कि हम हिंदुस्तान में घुस के मारेंगे, सचिन को मारेंगे, ये करेंगे, तो कहीं ना कहीं डर भी लगता है। वो दहशतगर्द इंसान है, तो उनसे हम अच्छाई कभी भी उम्मीद नहीं कर सकते।
तर मंडळी, ही आहे पाकिस्तानमधून भारतात आलेली सीमा हैदर. सीमा हैदर आणि तिचा पती हे बरेच दिवस एकमेकांच्या संपर्कात होते, एकमेकांमध्ये ते प्रेमात होते आणि त्यानंतर पाकिस्तानची रहिवासी असलेली, पाकिस्तानी असलेली सीमा हैदर ही नंतर भारतात आली. सचिन जो तिचा पती आहे त्याच्यासोबत ती भारतात आली आणि भारतात आल्याच्या नंतर तिने तिचा पूर्वीचा जो पती होता तो तिला कशा पद्धतीने धमकावत होता याबद्दलची आपबीती तिने सांगितली होती. ती म्हणत होती की तिचा पती हा मला धमक्या देतोय, सचिनला धमक्या देतोय की आम्ही हिंदुस्थानात घुसून तुला मारून टाकू. तर या पद्धतीने तिने हिंदुस्तान में घुसके मारेंगे अशा आशयाचं वक्तव्य यावेळेस केलेलं होतं. सचिन आणि सीमा हे सध्या देशभर गाजलेले आहेत, कारण सीमा हैदर आणि सचिन यांची प्रेमकहाणी ही दोन देशांच्या सीमा तोडून फुललेली प्रेमकहाणी आहे आणि त्याच प्रेमकहाणीमुळे सीमा हैदर ही पाकिस्तानातून भारतात आली होती आणि तिने दिल्लीच्या जवळ असलेल्या सचिन याच्यासोबत विवाह केला होता, हिंदू धर्म स्वीकारला होता आणि त्यानंतर आता तिने हे वाक्य केलेलं आहे.